Good morning विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जी नवी मुंबई मनपामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता एकूण जे सहाशे वीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामधील सर्वात जास्त ज्या पदांची संख्या आहे त्यामध्ये एएनएम असेल, जीएनएम आहे आणि एमपीडब्ल्यू बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्याची पात्रता बारावी पास बारावी पास आहे फक्त, त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येतो. ओके, बारावी सायन्स उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना. तर या परीक्षेमध्ये आपल्याला परीक्षेमध्ये जर पास व्हायचं असेल तर एकशे सत्तर प्लस मार्क मिळवणे गरजेचं आहे. तर नेमकं कसं मिळवायचं आहे, नेमकं अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, कोणते पुस्तक तुम्हाला वाचायचे आहेत, एवढं जर तुम्ही केलं मी जे सांगितलेलं आहे पाच ते दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, तेवढं नक्की तुम्हाला यश मिळणार आहे. तर आपण पाहणार आहोत नेमकं काय करायचं आहे. त्या अगोदर अक्षय तृतीया आणि महाराष्ट्र दिनानिमित्त डबल अकॅडमी मध्ये सर्व ऑनलाईन बॅचेस वरती ऑफर आहे. यामध्ये एएनएम जीएनएम असेल, अंगणवाडी अंतर्गत सरळ सेवा आहे, त्यानंतर M P W batch, G N M staff nurse आहे. या कोणतीही बॅच तुम्हाला अगदी नवी मुंबईमध्ये ज्या ज्या पदाची आहे ती नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये थ्री मंथ व्हॅलिडिटी, आणि त्या व्यतिरिक्त जर दुसरी बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर दोन हजार रुपयामध्ये एक वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे. तर आपल्याला अकॅडमीच्या मोबाईल क्रमांकावरती पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा नंबर आहे, यावरती संपर्क करायचा आहे. बाकीची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती सांगितली जाणार आहे. ओके, यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषय कव्हर केले जाणार आहेत, बेसिक पासून घेतलं जाणार आहे आणि जो सिलेबस आहे तुमचा कंप्लीट करून दिला जाणार आहे. तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तर आपण आता बघूया नेमकं एकशे सत्तर मार्क, कारण तुम्ही पण आतापर्यंत अनुभव घेतला असेल किंवा परीक्षा दिली असतील किती कट ऑफ लागते. आता जे बृहन्मुंबईचा निकाल लागलेला आहे, कार्यकारी सहाय्यक असेल, कर निरीक्षकचा असेल, कट ऑफ तुम्हाला माहिती आहे एकशे सत्तर प्लसच लागतायत, ओपन असो कॅटेगरीमध्ये असो. तर आपण पाहूया नवी मुंबई मनपा महानगरपालिकामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोन हजार पंचवीस, तिचे फॉर्म पण भरणं चालू आहे. एकूण जे पद आहेत सर्वांकरिता सर्वांना माहिती असेल किंवा माहिती नसेल तर फॉर्म भरून घ्यायचा आहे. लास्ट डेट जी आहे ती किती आहे, अकरा मे आहे. ओके, जे जे आपलं क्वालिफिकेशन आहे, आपण पात्र आहात, ते सर्व फॉर्म तुम्ही पदाकरिता अप्लाय करायचा आहे. तर या परीक्षेमध्ये तुम्हाला एकशे सत्तर प्लस म्हणजे किती प्रश्न तुमच्या बरोबर यायला पाहिजे, पंच्याऐंशी प्रश्न बरोबर यायला पाहिजे. किती पैकी, शंभर प्रश्नापैकी. ओके, एकशे सत्तर म्हणजे दोनशे पैकी एकशे सत्तर मार्क तुम्हाला मिळणे कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळणे गरजेचं आहे. तर याकरिता आपल्याला जो सिलेबस तुम्हाला दिलेला आहे कॉमन आहे, टेक्निकल सब्जेक्ट जर सोडला सोडला तांत्रिक विषय, तर यामध्ये मराठी आहे, त्यानंतर इंग्लिश, त्यानंतर जीके आहे, त्यानंतर बौद्धिक चाचणी, गणिताचं तर कमी विचारलं जाणार आहे, एक ते दोन प्रश्न असतील, बाकी बौद्धिक चाचणीचे प्रश्न विचार असतील तुमच्या परीक्षेमध्ये. आणि तांत्रिक विषय त्या त्या संबंधित, आता एमपीडब्ल्यूचा असेल तर vector borne disease, water borne disease असेल, बेसिक सायन्स वरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. असं एकंदरीत तुमचा शंभर मार्का शंभर प्रश्न दोनशे गुणांचा पेपर टीसीएस कंपनी मार्फत, कोणामार्फत घेतला जाणार आहे? टीसीएस कंपनी मार्फत आयोजित केला जाणार आहे. तर आपल्याला आता वेळ आहे, किमान तुम्हाला तीन महिन्यानंतर तुमचा पेपर होणार आहे. आता मराठीचा ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करायला बसणार आहात तर तुम्ही किमान फुल टाइम करत असाल तर आठ तास अभ्यास झाला पाहिजे आणि जॉब करून जर करत असाल ओके तर चार तास, किमान चार तास तरी अभ्यास होणे गरजेचं आहे. क्लास वगैरे सोडून, क्लास करता म्हणजे अभ्यास नव्हे, ओके, ते इन्क्लूड करायचं नाहीये आपल्या अभ्यासाच्या टायमिंग मध्ये. तर ज्या विद्यार्थी कॉलेज करून किंवा वर्क करून जॉब करून अभ्यास करतायत त्यांनी सकाळचे दोन तास आणि रात्रीचे दोन तास असं चार तासाचा वेळ प्रत्येक विषयाला द्यायचा आहे. आता जो सकाळचा टायमिंग आहे, ज्या विषय तुम्हाला हार्ड जात आहेत, अवघड जात आहे, तो सकाळच्या टायमिंग मध्ये घ्यायचा आहे. आणि जे सोपे आहेत, आता करंट अफेअर्स असेल, बौद्धिक चाचणी, अगदी खूप सोपे पार्ट आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला संध्या रात्रीच्या टायमाला झोप पण येणार नाहीये, तो सराव कर सरावाचा एक भाग आहे. तर यामध्ये जे महत्वाचे आहेत, आता मराठीमध्ये किमान पंचवीस ते तीस टॉपिक आपल्याला करायचे, कोणताही स्किप करायचा नाही. पंधरा प्रश्न आहेत, तीस गुण आहेत आपल्याला. प्रत्येक एमपीडब्ल्यू असेल, एएनएम, जीएनएम असेल, पशुधन पर्यवेक्षक, कोणतंही पद घ्या तुम्ही, ओके. कॉमन हा एवढे तर कॉमन सब्जेक्ट आहेत तुमचे एवढे चार, मराठी, इंग्लिश, जीके आणि बौद्धिक चाचणी. तर यामधील आता मी महत्व महत्वाचे सांगतोय, परंतु तुम्हाला सर्वच टॉपिक करावं करणं गरजेचं आहे, स्किप कोणताही टॉपिक करणं करावा लागणार नाही. मराठी, इंग्लिश, मराठीमधील प्रयोग आहे, समास, विभक्ती विचार, त्यानंतर शब्दशक्ती आहे, शब्दसिद्धी, अलंकार, वृत्त पण करून ठेवा. आपल्या क्लासमध्ये वृत्त पण घेतात, ओके, घेऊ घेतो घेत असतो आपण, त्याच्यावरचे एमसीक्यू पीवायक्यू पण क्लासमध्ये होतात. तर त्यामुळे जे अवघड टॉपिक आहेत ते कधीही तुम्हाला स्किप करणं चालणार नाही परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर इंग्लिशमध्ये पण सेम तेच आहे, पार्ट ऑफ स्पीच असेल, डिग्री एररचा विचारलं जातं, जास्तीत जास्त शब्दसंग्रहावरती भर देत नाही विद्यार्थी, फक्त टॉपिकच करतात, मराठी असो का इंग्लिश असो, तर तुम्हाला शब्दसंग्रहावरती पण भर देणे गरजेचं आहे. व्होकॅब व्होकॅब करणे, इडियम्स असेल, फ्रेजेस आहे, इडियम्स, फ्रेजेस, अँटोनिम्स, सिनोनिम्स असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन इंग्लिशमध्ये. तसेच यामध्ये मराठीमध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द आहेत, मनी वाक्प्रचार आहेत, हे तुम्हाला करावंच लागणार आहे. पाच, आता समजा मराठी पंधरा असेल, इंग्लिश पंधरा, तर पाच पाच वर्षे मार्क, पाच प्रश्न तुम्हाला व्होकॅबचे विचारले जाणार आहे, शब्दसंग्रहाचे विचारले जाणार आहे. त्यानंतर जीके, जीके मध्ये जे एकूण जे विषय आहेत तुम्हाला यामध्ये आहे इतिहास असेल, त्यानंतर भूगोल आहे, राज्यघटना आहे, चालू घडामोडी, बेसिक सायन्स पण विचारलं जाणार आहे. तर या सर्व विषयाचा महाराष्ट्राशी रिलेटेड, आता महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय राज्यघटना, राज्यघटनेचे वैशिष्ट्य, मूलभूत कर्तव्य असतील, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे आहेत. त्यानंतर महत्व महत्वाची कलमे, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, इकडे खाली जर आलो आपण विधानसभा, विधान परिषद, राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्याशी संबंधित थोडक्यात आपल्याला माहिती असणं गरजेची आहे. परंतु एक ते एकावन्न पर्यंत जे कलम आहे ते तोंडपाठ आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. झोपेतनं जरी आपल्याला उठवलं, विचारलं तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर आलं पाहिजे. एवढा तुम्हाला चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही मेहनत घेसाल तेवढं तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल, म्हणजे मार्क चांगले मिळतील तुम्हाला. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही सराव करणे गरजेचं आहे. बौद्धिक चाचणीचं तेच आहे, जे टॉपिक अवघड आहे त्याचा चांगला सराव करा, कारण कमी वेळेत प्रश्नांची उत्तरं सर्वांनाच येतात, बरोबर आहे, परीक्षा झाल्यानंतर. परंतु परीक्षा हॉलमध्ये जे विद्यार्थी त्या तीस सेकंदात, चाळीस सेकंदात क्वेश्चन सॉल्व्ह करतात आणि अँसर देतात त्यांचाच मेरिट लिस्टमध्ये नाव येत असतं. त्यामुळे तुम्हाला याचा पण सराव करा. तांत्रिक विषय, तांत्रिक विषयाचा तर लोड घ्यायचा नाही. आपल्याकडे डबल ओ अकॅडमी ही अशी आहे, महाराष्ट्रामध्ये एकमेव अकॅडमी जे टेक्निकल सब्जेक्ट्सही सर्व विषय कव्हर करते. टेक्निकलच्या पण नोट्स ई बुक स्वरूपामध्ये टेस्ट सिरीज आहेत आपल्याकडे, प्लस प्रिंटेड नोट्स पण आपण अवेलेबल करून देणार आहोत. अपडेट अपडेटेशनचं अपडेटचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. क्लास पण स्टार्ट झालेले आहेत एमपीडब्ल्यूचा, विशेषतः आता बारावीचा पण निकाल लागणार आहे, परंतु ही जर डेट एक्सटेंड झाली फॉर्म भरण्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांना. ओके, तर हे तुम्हाला किती मार्क मिळवायचे आहेत? एकशे सत्तर प्लस, एकशे सत्तर प्लस ओपन असो कॅटेगरी विचार करायचा नाही. आपण कशामध्ये आहोत तर मार्क मिळवायचे आहेत दोनशे पैकी एकशे सत्तर कसे पडतील त्याचा तुम्हाला सिलेबस तुमच्या डोळ्यासमोर असला पाहिजे, टॉपिक वाईज इन डिटेल. त्यानंतर कोणते बुक रेफर करायचे आहेत, मराठी साठी जसं मोराळंबे असेल किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं, इंग्लिशला बाळासाहेब शिंदे सर आहे, जीकेला आपल्या बारा हजार वन लाईनर नोट्स आहेत, एमसीक्यू आहेत. त्यानंतर बौद्धिक चाचणीला सतीश वैश्य सरांचा असेल किंवा ढवळे सरांचा असेल. तांत्रिक विषयाला तर आपल्या अकॅडमीच्याच नोट्स आहेत. आपण चार ते पाच पुस्तकाचा रेफरन्स जे वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये बुक आहेत भेट टेक्निकल सब्जेक्टला ते सर्व नोट्स एकत्र केलेले आहेत. तुम्हाला जास्त म्हणजे तुमचा टाइम वाया जाणार नाही, तुम्हाला थोडक्यामध्ये जे परीक्षा विमुख आहे ते सर्व अभ्यास करायला मिळणार आहे. ओके, त्यासोबतच तुम्हाला आता जे माहिती आहे हे सांगितलेलं आहे. त्यासोबत अक्षय तृतीया जे ऑफर चालू आहे कामगार दिन महाराष्ट्र दिनानिमित्त नवी मुंबईमध्ये कोणतीही तुम्हाला बॅच ANM GNM असेल, स्टाफ नर्स आहे, एमपीडब्ल्यू बॅच आहे, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक फार्मसी नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये थ्री मंथ्स व्हॅलिडिटी असणार आहे. तर याकरिता पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या मोबाईल क्रमांक आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.